नाशिक गाडी बाजारमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासाठी Creta गाडी घेऊन आलोय. दोन हजार अठराची गाडी असणार आहे, सिंगल ओनर गाडी असणार आहे. अतिशय गाडी कमी चाललेली, चोपन्न हजार किलोमीटर गाडी चालणार आहे. अतिशय कमी चाललेलं असल्यामुळं गाडीची कंडिशन एकदम मस्त असणार आहे. गाडीचं फ्रंट लुक बघू शकता आपण, क्लीन आणि मस्त असणार आहे. गाडीचं इंटिरियर वगैरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण गाडीची साईड बाजू बघू शकता, एकदम मस्त असणार आहे. क्लीन गाडी आहे, दोन हजार अठराची गाडी आहे, पण अतिशय कमी चालेल असल्यामुळे तिची कंडिशन एकदम मस्त असणार आहे. टायर कंडिशन एकदम भारी असणार आहे, कुठंच तुम्हाला टॅचअप बघायला भेटणार नाही. असं असणार आहे गाडीचा साईड पोस्तक. गाडीचं मधलं इंटिरियर तुम्हाला दाखवणार आहे, चला बघूया आपण. आपण आलो गाडीच्या मध्ये. गाडीचं इंटिरियर एकदम मस्त असणार आहे, ब्रँड न्यू असणार आहे, शोरूम कंडिशन मध्ये असणार आहे. गाडीचं डॅशबोर्ड बघू शकता आपण, क्लीन आणि मस्तपैकी मोठा असणार आहे. तुमचं सामान आरामात तुमचं याच्यामध्ये मावून जाणार आहे डिक्कीमध्ये. इथं असणार आहे साऊंड सिस्टीम, ए सी वगैरे. हे आपले गिअर असणार आहे, मॅन्युअल असणार आहे, ज्यामुळं एकदम मस्त तुम्हाला फील येणार आहे. इथं आपल्याला वस्तू ठेवण्यासाठी इथं स्पेस असणार आहे छोटावाला. अजून एक स्पेस असणार आहे, तो म्हणजे दोन्ही सीटांच्या मध्ये. याच्यामध्ये तुमचं सामान, आवश्यक सामान मावू शकतं, पाणी, मोबाईल, एक्स वाय झेड असं असणार आहे गाडीचे इंटिरियर. गाडीची मागची बाजू मी तुम्हाला दाखवू इच्छितो, बघू शकता आपण. सीट वगैरे एकदम चांगलं भेटणार आहे. सीट तुम्हाला कुठंच फाटेल बघायला भेटणार नाही, अतिशय उत्तम दर्जाचा असणार आहे. असं असणार आहे गाडीचे इंटिरियर. चला मी गाडीची मागची बाजू आपल्याला दाखवू इच्छितो. आपण आलो गाडीच्या मागच्या साईडला. मागची साईड बघू शकता आपण, गाडीची क्लीन असणार आहे, मस्त असणार आहे, कुठंच तुम्हाला दाग धब्बा टॅचअप बघायला नाही भेटणार, असं असणार आहे मागची साईड. गाडीबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. गाडीची कंडिशन एकदम मस्त होती, अतिशय कमी चालेल गाडी, चोपन्न हजार किलोमीटर गाडी चालेल. तर खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, आपली डील आहे ती क्रॅक करा. आपलं Location असणार आहे नाशिकमध्ये, नांदूर नाकाजवळ पंकज मोटर्स. धन्यवाद.